Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक फाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मुकुंदवाडी येथे नगरसेवक भाऊसाहेब जगताप यांचा वाढदिवस मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटून करण्यात आला.
सगळी महापालिका या एकदा.
भाऊचा फोन घे.
चला ओके फायनल.
काय म्हणता, आजच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या काय शुभेच्छा, काय असं काय कार्यक्रम ठेवले आज?
गेल्या अनेक वर्षापासून या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील शहर विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीनं दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू व मोफत ऑपरेशन व माफक दरामध्ये चष्मे वाटप, तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप अशाने एक नाही अनेक सामाजिक उपक्रम घेण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या भागातील आमचे सर्व सहकारी काँग्रेसचे कार्यकर्ते करत आहेत. निश्चितपणाने मी त्यांच्या मनापासून आभार मानतो की आपल्याला माहीत असन आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो काँग्रेस पक्षामध्ये, या पक्षाचं ध्येय धोरण म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करण्याचं काम करणारे कार्यकर्ते आम्ही असल्यामुळं आपण बघितलं असन गेल्या दहा वर्षामध्ये कल्याण काळे साहेब या ठिकाणी आमदार असताना सातत्यानं जनतेचे प्रश्न घेऊन ते सोडवण्याचं काम या भागातील काँग्रेसचा कार्यकर्ता सातत्यानं करतो. आणि आपल्याला माहीत असन कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या आमच्या फुलंब्री शहर शहर विभागातील सर्व वार्डातील कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन, ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेबांना खासदारकी पदी निवड केली. मी त्या मतदाराचे, त्या कार्यकर्त्याचे सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण या ठिकाणी आताच खासदार कल्याण काळे साहेब या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन दिले गेले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बरोबर काम करत असताना या भागामध्ये काँग्रेस पक्ष उभा करण्याचं काम माझ्या सहकारी मित्र मित्रांच्या वतीनं आम्ही सातत्यानं करतो. निश्चितपणाने या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या परिसरातील, या विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
साहेब, आताच नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे साहेब आता तुम्हाला शुभेच्छा दिल्या आणि बोलताना त्यांनी सांगितलं की इथून मला खूप मोठ्या प्रमाणात लीड मिळाली, मी सात आठ दिवसातच पूर्ण वार्डामध्ये फिरणार आहे. तर काय त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे आणि कशी अं, नियोजन राहणार?
कसं आहे, या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास अकरा वार्ड येतात, अठ्ठ्याऐंशी हजार मतदान येतं. निश्चितपणानं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही प्रत्येक कॉलनीमध्ये जाणार, त्या ठिकाणी एका ठिकाणी सर्व नागरिकांना मतदार बंधूंना एकत्र करणार, त्या ठिकाणी त्यांच्याशी हितगुज करून त्यांचे आभार मानणार. आणि हा उपक्रम आमचा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आणि निश्चितपणानं कल्याण काळे साहेब खासदार म्हणून निवडून आल्या आल्याबद्दल सर्व भागामध्ये ते जाणार आहे, मतदाराचे आभार मानणार आहे. निश्चितपणानं असा आमचा कार्यक्रमाचा या ठिकाणी नियोजन आहे.
कार्यकर्त्यांनी आता काही अं, उत्स्फूर्तपणे पण बोलले, भावी आमदार तुमचा उल्लेख केला, त्याबद्दल काय?
नाही, कार्यकर्ते जरी म्हणत असले, आम्ही जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते, कारण मी असन, अशोक डोळस असन, सर्वच आम्ही सहकारी पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षाच्या असतानापासून आम्ही काम करतो. निश्चितपणानं आज मी नगरसेवक झालो, महानगरपालिकात गटनेता झालो, अशोक असतील, सर्वच ही मंडळी भविष्यात निश्चितपणानं आम्ही काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं निश्चितपणानं आपण काम करीत राहावं, निश्चितपणानं त्याचं आपल्याला फळ मिळतं.
आगामी लोकसभा आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काही रणनीती आखली का आणि काय भूमिका आहे?
निश्चितपणानं मी ज्या सिडको हडको ब्लॉकचा अध्यक्ष आहे, यामध्ये जवळपास बत्तीस वार्ड येतात आणि त्यामध्ये आमचे बारा वार्ड फुलंब्री विधानसभेतले येतात. निश्चितपणानं वाढ तिथं शाखा, मग ती युवक काँग्रेस असन, महिला काँग्रेस असन, संघटन बांधून ते मजबूत करण्याचं काम भविष्य काळात निश्चितपणानं आम्ही या सिडको अंतर्गत येणाऱ्या वार्डामध्ये करणार आहोत.
धन्यवाद.
पुढे पुढे भाऊ, पुढे पुढे
पुढे या.
चला आता चला, आता आता आता.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. आज या ठिकाणी अंबिकानगर गल्ली नंबर सहा मध्ये हनुमान या मंदिरामध्ये जे शिबिर ठेवण्यात आलेले आहे, शिबिराच्या निमित्त आमचे नगरसेवक या वार्डाचे माननीय श्री भाऊसाहेब जगताप यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त हा आज शिबिराचे कार्यक्रम ठेवले आहे. आपण बघत असाल, सर्व त्यांच्यावर प्रेम करणारी जनता, इथले सर्व नागरिक व त्यासोबतच या आपल्या भागात इथं सर्वांचा ओढा इथं लोटलेला आहे. आणि आमच्या भीमशक्ती संघटित कामगार युनियनतर्फे जे महाराष्ट्रभर आमचे जे काम करते, सर्वातर्फे आमच्या पदाधिकाऱ्यातर्फे माननीय चंद्रकांत हंडोरा साहेबातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या जय भीम, जय भारत.